मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs मी तुम्हाला मिरचीचं आणि लिंबूचं लोणचं, मिरची लिंबूचं एकत्र लोणचं करून दाखवते. तर ही मिरची मी अर्धा किलो घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये शंभर ग्रॅम मिरची ही लवंगी मिरची मी घातली आणि हे बारीक बारीक तुकडे केलेत. बाकी ही पोपटी मिरची आहे कमी तिखटाची आणि फक्त शंभर ग्रॅम मी ह्याच्यामध्ये लवंगी मिरची घातली. अशी मिळून ही अर्धा किलो मिरची आहे. नंतर ही आठ लिंबांच्या बा जो रस काढला होता, हा बघा इथे रस काढला आहे वाटीत, त्या लिंबांचा रस काढल्याने त्याच्या साली राहतात, त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि एक वाटी मीठ हे लागलेलं आहे, एक वाटी मीठ आपल्याला लागणार आहे. आणि ही मोठी वाटी पाऊण वाटी मोहरीची डाळ आहे, लाल मोहरीची डाळ, जी मी लाल मोहरी आणून मिक्सरमध्ये पावडर करून घेतली घरगुती, तर ती मोहरीची डाळ आहे, लाल मोहरी वाटून घेतलेली. आणि हे दोन चमचे मेथी, मेथी पावडर, जी मी मेथी भाजून घेऊन मग त्याची पावडर केली मिक्सरमधनं, ती दोन चमचे मेथी. तर आपल्याला हे सगळं आधी एकत्र करून घ्यायचं आहे. पण ही मोहरीची डाळ आहे ती आता लिंबाच्या रसामध्ये घालून मिक्सरमध्ये आधी मोहरीची डाळ घालायची आपल्याला. ही बघा, ती आता मी मिक्सरमध्ये घालून घेते. लाल मोहरी तुम्ही बाजारातून आणून अशी मिक्सरमधनं बारीक करून घेतली तर त्याची चव अतिशय अप्रतिम त्या लोणच्याची लागते, जी मोहरीची डाळ विकतची जी लागत नाही, कारण ती एवढे त्याला वास नसतो. तर आता आपण ही मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता हा लिंबाचा रस घालते. साधारण पाऊण वाटी आहे, आठ लिंबांचा रस आहे. आणि आता हे मिक्सरमधनं मी फिरवून घुसळून चांगल्या प्रकारे घेणार आहे, फेसाळले पाहिजे ते. आपण वाडग्यामध्ये भांड्यामध्ये मिरच्या घालून घेऊया. त्यानंतर या लिंबाच्या फोडी ज्या बारीक चिरल्या आहेत त्या लिंबाच्या फोडी घालून घेतल्यात. एक वाटी मीठ, नंतर मेथी पावडर दोन चमचे, फेसाळलेली मोहरी लिंबाच्या रसात करून घेतलेली. आता आपण हे कालवून घेऊया. मी हातानेच कालवून घेते, तुम्ही चमच्याने कालवू शकता.
हे आपलं आता कालवून झालेलं आहे. हे आता आपण ठेवून देऊया बाजूला. आता फोडणी करायला घ्यायची आणि ती फोडणी गार झाल्यावर मग ह्याच्यावर घालायची. गरम फोडणी कधीही घालायची नाही. तेल तीन वाट्या मी तापवायला घेतलंय. आता आपल्याला फोडणी घालायची. आता दोन चमचे मोहरी घालूया, हळद दोन चमचे आणि हिंग बघा एवढं घेतलंय दोन चमचे, म्हणजे आपले चहातला जो आपला चमचा असतो तसे दोन चमचे घेतले. हिंग जरा जास्ती घालायचं. हळद पण दोन चमचे टेबलस्पून जे असतात ते घातले. आता रंग बदललाय, आता ह्या स्टेजला बंद करून टाकायचं आपण गॅस. आता आपली फोडणी झाली आहे. आता मी गॅस बंद करते, कारण अजून जर चालू ठेवलं तर फोडणी जळू शकते. तर हा रंग आला पाहिजे. मग त्या आहे त्या गरमीत ते सगळं साहित्य आतलं बरोबर फ्राय होतं. जास्ती जर तापवलं तर तुम्ही ती हळद जळणार, मोहरी जळणार, फोडणी बिघडणार. तर फोडणी नीट करणं ही मोठी गोष्ट आहे. फोडणी नीट करणं हे महत्त्वाचं आहे लोणचं करताना. आता ही फोडणी गार झाल्यावर मी त्याच्यात घालणार. आपण आता झाकण काढूया आणि आता ह्याच्यामध्ये आता ती फोडणी घालायची आपल्याला, जी आपली फोडणी आता गार झाली ही बघा, ती हलवून घेते. सर्व फोडणी घालून घ्यायची. हे आता फोडणी घातलेली आहे, ते आता आपण कालवून घेऊया. व्यवस्थित कालवून घ्यायची फोडणी. आणि आता ह्याच्यात गरम करून केलेलं, गरम करून थंड केलेलं तेल मी घालते.
कुठलंही लोणचं असलं तरी एक इंच तेल हे हवं. बरणीत आपण आता हे भरणार आहोत आणि त्याच्यावरती मग एक इंच तेल पाहिजे. तर पुन्हा मग साधं पुन्हा मग तेल गरम गार करून गरम करून गार करून मग ते घालायचं आहे आपल्याला. आधी आपण बघूया बरणीत भरल्यावर तेल किती वरपर्यंत येतं ते. आता आपण हे बरणीत भरूया. असं बरणीत भरते मी. अशा प्रकारे तुम्हाला लिंबू मिरचीचं मी लोणचं दाखवलेलं आहे. आणि आता हे मी जे बरणीत लोणचं भरलेले ते काही वेळानंतर बसेल उद्यापर्यंत, म्हणजे आता ही क्वांटिटी वरपर्यंत दिसते, नंतर ते खाली बसेल आणि मग उद्या गरम वाटीभर तेल करून त्याच्यावरती गरम करून गार तेल वाटीभर मी घालीन की जे मिरचीच्या वरती यायला पाहिजे एक इंच, तर त्याप्रमाणे मी घालीन. तर तुम्हाला मी मिरचीचं लो लिंबू मिरचीचं लोणचं दाखवले, तसं तुम्ही करून बघा. आता हे खाली बसेल, मग ह्याच्यावर ते एक वाटी तेल मी उद्या घालणार आहे गरम करून गार केलेलं. तर तुम्ही ते नंतर असं घाला. एक इंच तेल हे नेहमी वरती पाहिजे कुठलंही लोणचं घालताना. रंग बघा किती सुरेख आला आहे तो. हा बघा, हे वाटीत थोडं काढून दाखवलेलं आहे तुम्हाला. तर तुम्ही हे लिंबू मिरची लोणचं करून बघा. वर्षभर लिंबू मिरची लोणचं चांगलं चांगलं वर्षभर हे लिंबू मिरची लोणचं टिकतं. फक्त तेल व वरपर्यंत घाला.
माझ्या चॅनल.
आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.